कल्पना करा, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे नावाचं एक छोटंसं गाव, जिथं हक्काचं घर नाही, घरात उजेडासाठी वीज नाही. अशा परिस्थितीत उन्हातान्हात मेंढरामागे फिरणारा एक मुलगा देशातील सर्वात प्रतिष्ठित परीक्षा UPSC pass होऊन थेट IPS अधिकारी बनतो. ही केवळ बातमी नाही, तर एका धगधगत्या संघर्षाची आणि उदम्याची जिद्दीची कहाणी आहे. बिरदेव डोणेची कहाणी आहे. सिनेमातील संघर्ष तर आपल्याला पडद्यावर दिसतो, पण बिरदेवने तो प्रत्यक्ष जगला. सर्वसामान्य धनगर कुटुंबात जन्मलेला, पाचवीला पुंजलेली गरिबी, वडिलांचे आजारपण, आर्थिक अडचणींचा डोंगर इतकेच कमी होतं की काय पुण्यात त्याचा फोनही हरवला आणि मदतीसाठी गेलेल्या पोलिसांकडूनही अपेक्षित तेवढा प्रतिसाद मिळालेला नाही. खाचखळगींनी भरलेल्या या वाटेवर कोणीही सामान्य माणूस खचून गेला असता, पण बिरदेवने हार नाही.
मानली
त्याच्या रक्तातच संघर्ष भिनला होता. जिथे साधा दिवा पेटायला वीज नव्हती, तिथे त्याने मनात ज्ञानाची ज्योत पेटवली. मेंढ्यांच्या आवाजात अभ्यासाचे सूर मिसळले. परिस्थितीच्या छाताडावर पाय देऊन त्याने यशाकडे झेप घेतली. त्याने केवळ स्वप्न पाहिलं नाही, तर ते वास्तवात आणण्यासाठी रक्ताचं पाणी केलं. डोक्यावर टोपी, खांद्यावर शाल, मेंढ्यांच्या मागे फिरणारा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावाचा एक तरुण बिरदेव डोणे आज थेट IPS अधिकारी बनला आहे. अवघ्या 27 वर्षांच्या बिरदेवने UPSCच्या 2024च्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात 551वी रँक मिळवून केवळ स्वतःचेच नाही, तर संपूर्ण कागल तालुक्याच्या इतिहासात सुवर्णपान लिहिलं आहे. तो कागलचा पहिला IPS अधिकारी ठरलेला आहे. ही केवळ एका यशाची कहाणी नाही, तर जिद्दीच्या आणि संघर्षाच्या भट्टीतून वातून सुलाखून निघालेल्या एका योद्ध्याची गाथा आहे. बिरदेवचा जन्म एक सामान्य मेंढपाळ कुटुंबात झालेला. वडील सिद्धप्पा डोणे स्वतः शिकलेले असूनही कुटुंबासाठी त्यांनी मेंढपाळाचा मार्ग स्वीकारला. बिरदेवनेही लहानपणापासून वडिलांसोबतच मेंढ्या वळल्या, पण शिक्षणाचं स्वप्न कधी विझू दिलं नाही. त्याचा भाऊ वासुदेव सैन्यात भरती झाला आणि त्याने बिरदेवच्या शिक्षणासाठी मोठा हातभार लावला. बिरदेवची शिक्षणाची सुरुवात झाली ती यमगेच्याच सरकारी शाळेतून. पुढे मुरगुडच्या शिवराज कॉलेजमधून 12वी आणि मग पुण्याच्या नामांकित COEP कॉलेजमधून इंजिनिअरिंग पूर्ण केलं. पण त्याचं ध्येय होतं खाकी वर्दीचं. त्यासाठी त्याने थेट दिल्ली गाठली. UPSCच्या या तयारीसाठी कोचिंग क्लास लावला, मात्र तेथेही आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागले. सिनेमातील संघर्ष बिरदेव प्रत्यक्ष जगला. घराची गरिबी, वडिलांचा व्यवसाय, भावाचा आधार, दिल्लीतील आर्थिक ओढाताण या सगळ्यावर मात करत त्याने परिस्थितीलाच आव्हान दिले. जिथे साधा दिवा पेटायला वीज नव्हती, तिथे त्याने मनात ज्ञानाची ज्योत पेटवली. मेंढ्याच्या आवाजात अभ्यासाचे सूर मिसळले आणि पहिल्याच फटक्यात UPSCचं मैदान मारलं. आज बिरदेव डोंगे हा फक्त एक IPS अधिकारी नाही, तर तो ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील 18 पगड जाती लाखो तरुणांची एक चालती बोलती प्रेरणा आहे. त्याची कहाणी सांगते की परिस्थिती कितीही बिकट असली तरीही जिद्द, मेहनत आणि ध्येयावरची निष्ठा असेल तर आभाळालाही गवसणी घालता येते. एका मेंढपाळाच्या मुलाने मिळवलेले हे यश म्हणजे अंधारात चमकणाऱ्या विजेसारखं आहे, जे अनेकांना आयुष्यात आशेचा प्रकाश पसरवेल. बिरदेवचं कौतुक करावं तितकंच थोडं आहे, कारण त्याने हे सिद्ध केलं आहे की कर्तृत्वाला परिस्थितीचं बंधन नसतं. तर तुम्हाला बिरदेवची कहाणी कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर आपल्या चॅनलच्या वतीने बिरदेव डोणे यांना खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.